नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ दुपार सगळ्यांना. आणि इकडं कसा मेकअप चाललाय बघा. आणि कुठे नाही, लय लांब नाही जायचं, इथं वस्तीवरती जायचंय.
अगं किती लांब आहे पण ते घर.
बघा ना मेकअप, ड्रेस नवीन, त्याला ओढणीला पिना बिना. हा कर हात पुढं, तसं नाही, हा ते पण घे असं. कशी दिसते आमची चिऊ. चिऊसाठी एक लाईक आमच्या. <laughs> लय शौक आहे तिला नटायचा. तर चाललोय आम्ही वस्तीवरती. त्या आधार कार्डाचं काहीतरी हे करायचंय.
माझा नंबर घेतला का?
हा नंबर देऊन ते कसली तरी साईन करायची. बापू आम्हाला दोन चार दिवस दोन चार दिवस झालं रोज सांगतात ते.
आधार कार्ड तर निघलंच नाही माझं.
सकाळी लय वडवड करत होतं, म्हणलं आज जातो, आज पोरं ही घरी इथं.
आधार कार्ड माझं, आधार कार्ड माझं.
तर अण्णा आणि ज्ञानेश्वरी आणि अनुष्का हे तिघं गेले इथं. आता ते साईन वगैरे करून यायचे आणि मग आम्ही परत तिघी, आम्ही परत नी मी बाय आणि चिऊ
माझी सही कोण करणार?
आम्ही परत नाही जाणार.
माझी सही कोण करणार?
तुमची काय माहिती असते का नसते. तर आम्ही तिघी मग नंतर जाणार. पण ही आवाज देत होती, तर म्हणलं काय म्हणते बघ
का नाही लावली?
कशी जायची.
मला कशी सही?
ते आपल्यासोबत येऊ दे की, ते त्यांचं पट्ट का.
तिला पुढं तिथं बसवायची ना.
मा- माझी सही कोण करणार?
कसं चाललंय मॅडम? काय म्हणता मॅडम?
काय नाही, हिडू सोडलाय. मग म्हणलं परत तिथं गेल्यावर रेंज नसते, म्हणून म्हणलं आपलं हिथनच जावं.
बर असं आहे का?
हम्म.
बर बर. लॅपटॉप हे चालवायला शिक की जरा पोरांकडून.
सर कमन हे बघ, बंद व्हाय नाही.
रील्स बघायचं काम चालू आहे. खाली ठेव की. चिवी ना काय नाही काय सारखं उद्या करत राहते. हा
काहीतरी मस्ती करत लय मूर्ख आहे, अजिबात त्याला काय करत जाऊ नको. काका खवळ तू, तुला माहिती आहे ना.
मावशीला नको काय करू, सर्व जुला.
ठेवून देते इथं वर नको.
तुला येतो लॅपटॉप चालवाय? काय येतं कराय?
त्याचा लॉक माहिती नाही मला.
लोकच माहीत केलं नाही ना तुला.
फोनचं सुद्धा नाही, एका सुद्धा फोनच नाही, फक्त मावशीच्या.
आणि माझ्या आहे ना.
हा, पप्पाच्या.
तुला साऱ्या गावाच्या फोनचं लॉक सांगून आम्ही काय करू, टाळ कुठू का? होय का? अभ्यासाचं बघ की, शाळेत ना आली की झाली गोंगार मारा मोकळी ना, अशी नटली जणू काय फॅशन शोला जायची या.
ऐक की, शाळेत ना आले आल्याच मावशी म्हणली या उरक, मम्मी कुठं जायचंय, मम्मी कुठं जायचंय, मम्मी सांग की कुठं जायचंय.
अगं लाकडीला जायचं होतं, मग ते ज्ञानूला नाना थोडी हे करायचं होतं, म्हणून ह्यांना मी म्हणलं चला आपण दोघं जाऊ. ती म्हणलं तुझी तुझा.
आपण काय करू, तिथलं काम झालं तसंच जाऊन येऊया. मला पण निरमा वगैरे आणायचं, माझं पण निरमाही संपलाय.
हो ते अगं माझा तर बाजार संपलाय संपलाय.
आणि कसं होतं, पोरं रोज गाडी घेऊन जातात.
मला मला चप्पल आणायची.
अर्णा मागाशीच म्हणत होता.
तुझं पप्पा आणतो, पप्पा मला रुपया बी देत नाही. आणि आणली का नाही आपण आपल्या असं नावावरती उदार बिदार पैसे द्यायचं काय नावच घेत नाही.
नाही तुझं तू दे. आणि आमचं ते तर म्हणलं प्रत्येक महिना भरला की त्यांना पैसे देते.
नावच घेत नाही तर.
मी म्हणलं मग आता काय करू, पोरांना आणावं लागतंय किरकोळ कारकोळ.
आणि पोरांना किती कपडे लागतात, चपला आहे त्यांना. मला वाटतं दोन तीन महिन्यात एक जोड चपला जाणावं लागतं.
अगं अण्णाला सातशे रुपये चप्पल त्या दिवशी आणलेली त्यांनी तोडली. आणि मग अशी म्हणतोय पप्पा मला चप्पल आणा. मी म्हणलं पप्पाला सांग नाही नको आणू, मला नको काय सांगू.
हम्म, मला चप्पल आणायची.
सहलीला जायसाठी तीन हजार रुपये भरलेत आणि खर्च हजार रुपये लागते माझा.
मम्मी, मला चप्पल आणायची.
मरू तिकडं
दिसतात तशी का आहेत वय, ह्यांना सांभाळायचं सोपं आहे का?
मला चप मला चप्पल आणायची.
गवस. आणि तुला नाही न्यायचे सगळं.
मला चप्पल आणायची.
बरं आणायची चप्पल आणायची आमच्या चिवला. सँडेल आणू, चप्पल आहे तिला, सँडेल नाही,
आता आणू. सँडल सँडल.
सँडेल नाही तिला. हा ग लय दिवस झाला. आपण मा राशीनला मामांच्या यात्रेला गेलो आठवतं का सगळी?
हो
त्यावेळेस तिथे सँडेल ठेवून आली, तेव्हापासून तिला सँडेलच नाही. पप्पा काय म्हणलं,
नाही नाही मग आणायचाच नाही, मग ठेवून आली म्हणल्यावर.
ती झोपीत होती ग, झोपली होती ती. आणि तिच्या काय ध्यानात नाही आणि माझ्या पण काय ध्यानात नाही तिचा सँडल राहिला म्हणून.
अगं ती बटन तुटून जाईल बाळा. आणि काय ती गोपन फिपन घातली गायत आणि ती कांडा बांधलाय बैलाचा आणून काय.
काय ग किती भारी गळ्यातलं दिसतंय तिला. चिव इकडे बघ, लय नको नटत जाऊ,
आणि ती ओढणी का मागणं लावली होय
फॅशन असते ती.
नाही, मला घालायची.
नको काढू त्या मावशीला नाही बघवत तू चांगली दिसते म्हणून.
नको ना गं.
तशीच करते तिची पोरगी नाही दिसत चांगली, तू दिसते ना म्हणून तशी करते हो का.
म्हणून तसं चिटकावलंय. मी म्हणलं कुठल्या फॅशन शोला चालली आहे,
बघवतच नाही मावशीला आहे ना ग.
मलाही काढाय.
दी काढते तोडची बिडची ड्रेस तू एकतर
मला मला एकच एका कडेला पिन लावायची.
नाचवायची तिथे नेऊन.
लय असत.
त्या बापू काकाचा बर्थडे म्हणा, बापू काका म्हणा काय पार्टी बिर्टी.
एका कडल घ्यायची वय ती मी पिन लावते दुसरीकडं. तर काय नाही चाललंय या, जातो येतो सह्या करून, नाही तर आज नाही गेल्या बापू. बाप
सकाळी सात सहा वाजताच आणि ही सह्या करायला म्हणलं झोप.
सह्या करायचा सह्या करायचा
दार वाजवून वाजवून दमून गेला. म्हणला बापू सह्या करायला दुपारनं जायचं का आता जायचंय?
सहा सहा वाजताच होय.
मी तर सकाळ उठत उठतच हसत होते. म्हणलं काय करणार बाबा बापूंच. मला म्हणलं पाण्याला आधार आधार आणून ठेवलंय की पार का चुलीत पाणी होत.
बरं बरे. आमचं ही बी पाच वाजता उठलं होतं व्यायाम करायला आणि आम्हाला बी सहा वाजल्यापासून झोपून नाही दिलं का नाही चिव?
मला सहा वाजताच उठवलं. पाणी टाकू टाकू जाम केलं, उठवलं, पाणी टाकलं अंगावर.
बरी गोधडी भिजली नाही.
शिपडायचं अंगावर पाणी का नाही ग?
हम्म.
सकाळी झोपूनच नाही दिलं.
हो की हो
बर काय नाही चालली आपली
लय नटरंगी म्हण.
गप्पा चालल्या ते. आणि चिवी लागतील सँडेल नाही आणि अनुष्काला चप्पल नाही आणि हिला सँडेल नाही.
नाही, मला सँडल.
मी सांगितलंय मी काय आणणार तुझी चप्पल आणणार नाही, तू आण तुझा पापा तिकडे बघून घे.
पण ही ही हाडाळ आपल्या मागं असते ना सारखी, कुठं गेलं की मला दुकानातच रुसून बसते. घ्यायचंय म्हणल्यावर मग तिथं त्या माणसांच्यात काय म्हणा येतं का तिला? होय ग.
इज्जत घालवायची जिथे तिथं जाऊन नुसती इज्जत घालवते ती.
असू द्या,
ये तुला काही पटत ग माझं?
हो की
एवढं दिवस आहेत हाय का नाही चिवा?
इज्जत घालवायची ना.
लेकरं बघ किती छान मेकअप ही करते आणि काय इज्जत घालावतं बघ.
हम्म, तिला सांग.
दार घालते का सकाळचं?
तशी नाही पिन लावत आका. चला तर नको लय टाइम घ्यायला तुमचा. जातो आता, ती पोरं आली.
या मला पिनच लागलं नाही.
ये मी लावते.
काय उड्या तिची तो पिना फेकून दे द्या.
जातो तिथं सह्या वगैरे करतो. चिऊचा आधार कार्डचा नंबर द्यायचा आहे. चिऊचा आधार कार्ड काय अजून आलेलं नाही.
मी पण ज्ञानाचा नंबरच घेतलाय. त्यांना मी सारखी म्हणते चला चला, ती काय ध्यानात देणार मग तिकडं.
हम्म.
एक तर कसं कसं ती काढून आणलं या.
नाही निघत नव्हतं. मी तर आमच्या चिऊच्या ह्याला किती ग आठशे रुपये भरलं, कुठंच निघत नव्हतं. दीड दीड वर्ष येडं मारले.
होय, काहीच झालं नाही.
पोरं पण आली.
तुम्हाला चार वाजता बोलवले.
का?
आता अण्णा कुठेतरी चाललाय तिथं.
बर, तुम्ही काय केलं?
काहीच नाही.
काहीच नाही.
मी म्हणलेलं काहीच होत नाही आमचं.
तसंच आलात
आमचं का नाही रेशनिंग कार्डा नाव आहे, पण आमचं ह्याच्यावर नावच नाही.
कशा?
मग
कुणा कुणाचं नाही नाव?
माझं, अण्णाचं.
आमच्या तिघ, आमच्या चौघांचं पण नाही.
आणि मग काय करायचं आता?
तुमचं तुम्हाला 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 बोलावलंय आणि तुमचं करायला लावलंय. हे जरा आधार कार्ड.
नाही, आता नाही, चार वाजता.
आणि चार वाजता अण्णा ते निघाल्यात आता त्यांच्या बागात का कुठतरी औषध टाकायचं नंतर.
पुढं
बघ अनुष्का, लय त्रास झाला होय तुला.
धमकी दोन मिनिटं
मग
काय किती त्रास झाला काय सांगायचं आता.
वर चल बाजार तरी घेऊन येऊ.
नको ये का जाऊ बाजारात.
चला
नको ना?
येऊ जाऊन कुठलं तरी काम होईल.
मला बी
मला
फोन इथं ठेव.
मला खायला
मला लागायचं
काय आणू खायला तुला सांग?
मम्मी, मला डेअरी मिल्क आण.
कॅडबरी, आईस्क्रीम.
बर.
आणली की ग- घरी पप्पांनी. हम्म, लावून नाही मी केलंय आता.
अनुष्का, दरवाजा लावून बस मग, अभ्यास कर.
काय?
आलो जाऊन आम्ही.
मम्मी, तू तिथं फोन ठेव की ते आणण्या तू बघ की आम्हाला लय त्रास देतो.
चला बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ आणि आमच्या चिवीचा नखरा छकरा नखरा कसा वाटला सांगा, हाय ना? बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
आणि मी कशी दिसते विचार.
मी कशी दिस मी कशी दिसते
नीट नीट इकडे बघून.
दिसते की पा हिरव्या गावता काळी मत चरले का?
सांगा. ये
मावशी दिसते तशी का नाही ग? हाय ना? मावशीला नाही बघवत का नाही ग?
हे मेकअप करून बसले, हे जातं सगळा प्लॅनच फेल झाला.
प्लॅनच फेल झाला होय. असं काय मेकअप केलता तिने?
तो पाडलंच खाली.
गप गुणाने वर ठेवायचं.
प्लॅनच फेल झाला चिव तुझा. बाय सगळ्यांना.
माझा ते मला शाळेत भेटलेलं.
बाय कर, बाय कर.
लय शानी ही टोपी तुझी तुझी.
Bye bye.
नालाय का?